श्री चक्रधर स्वामी मंदिर आणि Shri RamMandir ramtek स्थानवंदन करीत आहोत. हे श्रीरामाचं मंदिर आहे समोर.
किरण फोन कुठं आहे? ए, मी किती जोरात भेली पागल. आहे का खरंच?
आणि हे जे पत्र्याचं दिसायलंय श्री चक्रधर स्वामी चरणांकित तीर्थस्थान आहे. त्याचे जीर्णोद्धार झालेले नाही अजून दोन्ही मंदिराचे, पाहू शकता. तर अशीच आशा आहे की तर श्रीराम आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या तीर्थस्थानाचे स्थानवंदन केलेले आहे आपण सर्वांनी. श्री क्षेत्र रामटेक.
आप उधर से अच्छा खाली तिथं कसं वाटलं मी नाही.
दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.